कैलासवासी वैद्यराज भरतकुमार प्रभाकर जाधव मालेगाव यांच्या जयंती निमित्ताने वैद्य भरतकुमार आयुर्सेवा महोत्सव दोन हजार पंचवीस निमित्ताने रविवार दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भव्य सर्वरोग निदान आयुर्वेदिक उपचार महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. तरी आपणास कुठलाही त्रास असल्यास त्वरित नाव नोंदणी करा व शिबिरास भेट द्या. संपर्क सत्यम हॉस्पिटल, आयुर्वेदीय पंचकर्म चिकित्सालय, वीर सावरकर नगर, दाभाडी रोड, गवती बंगल्यासमोर, मालेगाव कॅम्प, मालेगाव, जिल्हा नाशिक. नवापूर तालुक्यातील विसरवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील विजयराज गिमारामजी माळी यांच्या खांडबारा येथील तलावीपाडा गावाजवळ असलेल्या शासकीय आश्रमशाळेच्या समोरील गोडाऊनमधून अज्ञात व्यक्तींनी सोयाबीनचे कट्टे चोरून नेले होते. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात अठरा मे दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे शाखेमार्फत या गुन्ह्याचा समांतर तपास सुरू असताना दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की सदर गुन्हा रेकॉर्डवरील आरोपी सूर्या उर्फ सुरेश रमेश गावित, राहणार सावरट नवापूर आणि त्याचा मित्र आकाश जयसिंग वळवी, राहणार डोकारे, तालुका नवापूर यांनी त्यांच्या साथीदारांसोबत केला आहे. आकाश जयसिंग वळवी हा नवापूर गावात होंडा शोरूमला येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्यानंतर पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला कारवाईसाठी रवाना केले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने नवापूर येथील होंडा शोरूमजवळ आकाश वळवी याचा शोध सुरू केला असता तो मिळून आलाय. त्याला ताब्यात घेऊन त्याचे नावगाव विचारले असता त्याने आकाश जयसिंग वळवी, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार डोकारे असे सांगितले. त्याला विश्वासात घेऊन सदर गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याने हा गुन्हा त्याचे साथीदार सूर्या उर्फ सुरेश रमेश गावित, राहणार सावरट नवापूर, प्रभू होळ्या गावित, राहणार उची शेवडी, तालुका नवापूर, नंदुरबार, दोघेही सध्या धुळे जिल्ह्यातील गुन्ह्यात अटकेत, रमेश गावित, राहणार गव्हाण, तालुका निहार, जिल्हा तापी, गुजरात, फरार, सुभाष पूर्ण नाव माहीत नाही, राहणार वळली, तालुका निझर, गुजरात याच्यासोबत मिळून केल्याची कबुली दिली आहे. आरोपींकडून एकूण एक लाख एक्क्याऐंशी हजार रुपये किमतीचा सोयाबीन, तूर डाळ इत्यादी मुद्देमाल हस्तकरण्यात हस्तगत करण्यात आला असून यामध्ये विसरवाडी पोलीस ठाण्याचे दोन गुन्हे उघडकीस आणण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना यश मिळाले आहे. सदर कामगिरी पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशिष कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार तसेच police head constable Rakesh Vasave, police Naik Mohan Imdhere, police शिपाई राजेंद्र काटके यांनी केले आहे. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.